नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. साडेसदतीस फुटावर गेलेल्या पंचगंगेची इशारा पातळीकडे वाटचाल. राधानगरीचे सातही दरवाजे खुले. पंचगंगेचं पाणी गायकवाड वाड्यापर्यंत. Kolhapur गगनबावडा मार्गावर आलेल्या पाण्यामुळं अडकलेल्या रुग्णवाहिकेतच महिलेची प्रसूती, दुर्दैवानं बाळ दगावलं. वीज दरवाढ मागे घेण्यास महाराष्ट्र शासनाला भाग पाडणार. Kolhapur राज्य वीज परिषदेत झाले विविध ठराव. शासकीय कामं करणाऱ्या ठेकेदारांचा भर पावसात मोठा मोर्चा. जिल्हा परिषद ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंतचा मार्ग घोषणांनी दणाणला. केलेल्या कामाची बिलं देण्याची मागणी. तेरा वर्षाच्या मुलीवर भटक्या कुत्र्यांचा हल्ला. राधानगरी तालुक्यातील सोळांकूरमधील घटनेत बालिका गंभीर जखमी. जिल्ह्यातील भटक्या कुत्र्यांचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी. आणि गोकुळ दूध संघातील पावणे चार कोटी रुपयांची घड्याळं आणि जाजम खरेदी, संचालकांचे सहकुटुंब दौरे आणि पशुखाद्य कच्चा माल खरेदी घोटाळ्याची चौकशी करून गुन्हे दाखल करा, शिवसेना ठाकरे गटाची मागणी.